2025मध्ये राजयोगामुळे 5 राशींचे भाग्य चमकेल आणि ते करोडपती होतील. 2025मध्ये तयार होणाऱ्या राजयोगामुळे तुमच्या राशीचे भाग्य उजळेल. तुमच्या जीवनात लक्ष्मीच्या कृपेने काही राशींच्या लोकांना धन, प्रसिद्धी मिळणार आहे आणि त्यांच्या आयुष्यात तुम्हाला खूप काही मिळणार आहे. कारण आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी म्हणतात की 2025मध्ये 5 राशींचे भाग्य राजयोगाने चमकेल, लक्षाधीश होणार. माता लक्ष्मी देवी लक्ष्मीच्या कृपेने सर्व भाग्यशाली राशींचे दुःख दूर होणार आहे, जे तुम्ही वर्षानुवर्षे पाहिले होते. तुमचे घर आणि कुटुंब सुख आणि संपत्ती भरण्यासाठी कोणत्या राशीचे भाग्य चमकणार आहे हे जाणून घेण्यासाठी कृपया पूर्ण व्हिडिओ पहा. गुरुजी सांगतात की स्वतः मा लक्ष्मीच माणसाच्या जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्य वाढवते आणि मा लक्ष्मीच्या कृपेमुळे काही राशींचे नशीब ग्रहाच्या महान योगाने तयार झालेल्या राजयोगात चमकणार आहे. नक्षत्र रात्रंदिवस एखाद्या व्यक्तीला गरिबातून राजा बनवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, म्हणून तयार व्हा. या राजयोगात देवी लक्ष्मी तुमच्यावर पूर्णपणे कृपा करणार आहे. तुम्ही देखील तुमचे सर्व जुने दुःख विसरून जाल. येत्या शुभ संयोगात तुम्हाला खूप यश आणि आनंद मिळू लागेल. जर तुम्ही खूप मेहनती असाल पण नशीब तुमच्या पाठीशी नसेल तर आता तुमच्या मेहनतीसोबतच लक्ष्मीचा विशेष आशीर्वादही तुम्हाला साथ देईल. 12 राशींपैकी विशेष राशींवर आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत 5 राशींना ज्यांचं नशीब लाभणार आहे. सर्वात भाग्यवान राशी वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने भरपूर आर्थिक लाभ मिळेल आणि लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला अनेक धार्मिक कार्य करण्याची संधी मिळेल आणि सुख समृद्धीपूर्ण जीवन जगू शकेल. तुमची मेहनत आणि प्रयत्न, कारण देवी लक्ष्मी शुभ फळ देण्यासाठी तयार आहे. तुम्हाला लवकरच कर्जमुक्ती मिळेल. नकारात्मक विचार मानसिक आजाराचे रूप घेण्यापूर्वी तुम्ही ते दूर केले पाहिजेत. तुम्ही हे काही धर्मादाय कार्यात सहभागी होऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. दागिने आणि प्राचीन वस्तूमध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरेल आणि समृद्धी आणेल. कुटुंबातील सदस्यांशी असलेले मतभेद संपवून तुम्ही तुमचे ध्येय सहज साध्य करू शकता. प्रेमाने तुमचे मन जिंकेल.
या राशीच्या लोकांना लक्ष्मीची विशेष आशीर्वाद मिळणार आहे. जर तुम्ही कोणाला पैसे दिले असतील तर ते पूर्ण होतील. लक्ष्मी देवीच्या कृपेने तुम्ही केलेल्या सर्व प्रयत्नांमध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. समाज तसेच कौटुंबिक सुख, पण तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमच्या समस्या आज तुमचा मानसिक आनंद नष्ट करू शकतात. अतिरिक्त उत्पन्न मिळवण्यासाठी तुमच्या सर्जनशील कल्पना वापरा. तुम्हाला नातेवाईकांकडून पाठिंबा मिळेल आणि मानसिक तणावापासून मुक्तता मिळेल. प्रेमाची भावना थंड होऊ शकते. तुमचा आक्रमक स्वभाव तुम्हाला नापसंत करण्यासाठी अधिक त्रासदायक बनवू शकतो. यानंतर कुंभ राशींच्या लोकांच्या जीवनातील गडबड लवकरच संपणार आहे. देवी लक्ष्मीचे स्मरण करा. तुम्हाला तुमच्या जीवनात वडीलधाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुमचे काही ऋण असेल तर तेही लवकरच फेडले जाईल. या यादीत येणारी पुढील राशी मिथुन आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात येणारे सर्व ग्रहांचे अडथळे दूर होतात. मिथुन राशीला अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो आणि तुमचे वैवाहिक जीवन देखील आनंदी राहील. तुमचे मन मोकळेपणाने बोलल्यास घाबरू नका. तुम्हाला कदाचित वाटेल की तुमचे वैवाहिक नाते कच्चे आहे. मोबाईल फोन तुमच्या कामात अडथळा आणू शकतो, त्याचा जास्त वापर टाळा. आज दान धर्म आणि सामाजिक कार्य तुम्हाला आकर्षित करतील. जर तुम्ही अशा चांगल्या कामांमध्ये थोडा वेळ घालवलात तर तुम्ही खूप सकारात्मक बदल घडवून आणू शकता. पुढील राशी आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी समाजात स्थान आणि प्रतिष्ठा मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये यश मिळेल. तुमच्या आयुष्यात खूप दिवसांपासून चालू आहे. जर तुमच्यावर काही कर्ज असेल तर तेही त्यातून मुक्त होईल. तुमची लवकरच सुटका होईल. आज केलेली गुंतवणूक बरीच फायदेशीर ठरेल, परंतु तुम्हाला भागीदारांकडून विरोध होऊ शकतो. अशा लोकांवर लक्ष ठेवा जे तुमची दिशाभूल करू शकतात किंवा तुमच्यासाठी हानिकारक असू शकतात. 2025 मध्ये राजयोगाने कोणत्या 5 राशी चमकणार आहेत? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही आई लक्ष्मीचा तसेच गुरुजींचा आशीर्वाद मिळत राहो.